नमस्कार, माझे नाव कृष्णाली आहे. आज मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे. माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी या दिनाविषयी सर्वांनी आपले भाषण केले आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला व आपला राज्यकारभार लोकशाही पद्धतीने करण्यास 26 जानेवारी 1950 पासून सुरुवात झाली. आपणा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या बंधू भगिनींना शिक्षणाचा हक्क मिळालाच पाहिजे. आपण सर्वजण आपल्या हक्कासाठी आवाज उठवतो, त्याचप्रमाणे आपल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला कळायला पाहिजे. मुलगा मुलगी शिकायला धडपड करतो, पण त्यास वडील शिकू देत नाहीत. म्हणून असे न करता सर्व पालकांनी मिळून RTE 2009 नुसार 6 ते 14 वर्षापर्यंत प्रत्येक बालकाला सक्तीचे प्राथमिक शिक्षण मिळाले पाहिजे. हे सर्व पालकांचे कर्तव्य आहे. आज समाजामध्ये भ्रष्टाचार, रोगराई, बेरोजगारी वाढलेली आहे. याच्यावर नियंत्रण ठेवायचे असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण. अन्न, वस्त्र, निवारा या जशा आपल्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे शिक्षण सुद्धा गरज आहे. शिकलेल्या माणसाला कोणी फसवू शकत नाही. चांगले वाईट समजण्यासाठी त्याच्याकडे क्षमता असते. आपल्याला या जगात टिकायचे असेल, घडायचे असेल, आपल्या गावचा विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून आजच्या दिवशी प्रजासत्ताक दिनी सर्व पालकांनी शपथ घ्यावी की मी माझ्या पाल्याला दररोज शाळेत पाठविणार व त्याच्या शिक्षणाकडे लक्ष देणार. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे की आपले आई वडील काबाड कष्ट करून आपले संगोपन करीत आहेत. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी भरपूर अभ्यास करून आपल्या आई वडिलांचे, गावाचे नाव पुढे न्यावे. असे झाले तरच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा होईल. माझे विचार शांतपणे ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार मानते व तसेच भारत देश घडवून आणलेल्या थोर नेत्यांना वंदन करून व तसेच भारत देशाच्या तिरंगी झेंड्याला वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.